आजच्या दिवशी मागच्या वर्षी मी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली होती आणि एका वर्षात महाराष्ट्राच्या जनतेला विकासाच्या रस्त्यावर सरकार घेऊन गेले आहे, असे विश्वविक्रमाच्या प्रमाणपत्र प्रदान सोहळ्यादरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय.
ऑरिक सिटी मैदान, शेंद्रा MIDC येथे गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये विश्वविक्रमाचे प्रमाणपत्र प्रदान सोहळा आयोजित करण्यात आला होता. या ठिकाणी मुख्यमंत्री यांच्या शुभ हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी अपारंपरिक मंत्री ऊर्जा अतुल सावे तसेच राज्यमंत्री ऊर्जा मेघना साकोरे बोर्डीकर यांची उपस्थिती होती. सौर कृषी पंप हे शेतकऱ्यांचे लाईफ लाईन आहे आणि त्यासाठी महाराष्ट्रामध्ये एक महिन्यात 45,911 सौर कृषी पंप लावून जागतिक उच्चांक गाठला असल्यामुळे गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये याची नोंद झाली आहे. त्यामुळे आज प्रमाणपत्र प्रदान सोहळा आयोजित करण्यात आला होता.
सर्वात पहिल्यांदा महाराष्ट्राच्या जनतेचे मी शतशः आभार मानतो. मागच्या वर्षी आजच्याच दिवशी मी शपथ घेतली होती. महाराष्ट्राच्या जनतेनं आमच्या महायुतीला प्रचंड मोठा आशीर्वाद दिला आणि 232 जागा आम्हाला मिळाल्या. आज एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. या एक वर्षामध्ये महाराष्ट्राच्या जनतेला विकासाच्या मार्गाने नेण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. महाराष्ट्राचं प्रशासन हे एका इन्स्टिट्यूशन सारखं बिल्ड करण्याचा आम्ही प्रयत्न केलाय. विकासाची कामं आणि लोककल्याणाच्या योजना या दोन्हीमध्ये कुठेही खंड पडू दिलेला नाही. सगळ्या लाडक्या बहिणीची योजना असेल, त्या ठिकाणी शेतकऱ्यांना जी काही मुफ्त ऊर्जा देण्याचा विषय असेल, या सगळ्या गोष्टी आम्ही केलेल्या आहेत. आणि त्यातच आज आपण सगळ्यांनी बघितलं, आम्ही विश्वविक्रम देखील केलेला आहे. सौर कृषी पंपांमध्ये जी शेतकऱ्यांची लाईफलाईन आहे, शेतीची लाईफलाईन आहे, आज आपण एका महिन्यामध्ये 45,911 पंप लावून गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये गेलो आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, देशामध्ये 9 लाख पंप लागले, त्यातले 7 लाख पंप एकट्या महाराष्ट्राने लावलेले आहेत. आपण शेतकऱ्यांसोबतचं आमचं इंटरॅक्शन देखील बघितलं. शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळते आहे, मोफत वीज मिळते, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये एक त्या बाबतीत अतिशय समाधान आहे. आणि त्यासोबत आमची जी कृषी सौर वाहिनीची जी योजना आहे तीही पुढच्या वर्षीच्या डिसेंबरपर्यंत आम्ही पूर्ण करू आणि मग महाराष्ट्र पहिलं राज्य असेल की जे शेतकऱ्यांना दिवसा वीज देतं आणि ती सौर वीज देतं. त्यामुळे मला असं वाटतं की खूप सांगण्यासारख्या गोष्टी आहेत, इन्फ्रास्ट्रक्चरची कामं आहेत, वेगवेगळ्या गोष्टी आम्ही केलेल्या आहेत आणि त्याची पावती आम्हाला जनता देते.
मला काही याबद्दल कल्पना नाही, मी जरूर कल्पना घेईल. पण युनियन काढायचा सगळ्यांना अधिकार आहे, प्रत्येकाने युनियन काढावी, पण कुठल्याही युनियनने कुठल्याही हॉटेलमध्ये किंवा जिथे युनियन आहे तिथे राडा करणं मात्र हे मान्य नाही. ते कोणाची असो, राडा मी होऊ देणार नाही, त्यावर कारवाई होईल. युनियन कशा करतात नाही, असं नाही. तुम्ही तसं जर मला विचाराल ना तर मला रात्री झोप याकरता येत नाही की मला खूप गोष्टी दिसतात, हे करायचं राहिलं, ते करायचं राहिलं, अशा अनेक गोष्टी आहेत. कारण एक वर्षाचा काळ हा काही मोठा होत नाही, त्यामुळे निश्चितपणे खंत नाही आहे, पण एक मला असं वाटतं की उत्सुकता आहे किंवा एक अशी भावना आहे की बाबा अनेक गोष्टी आता करायच्या त्या आम्ही करू. असं आहे, आजचा चांगला दिवस आहे, मी कोणावरही काही बोलणार नाही, पण मला हे माहिती आहे की नेहमी त्यांच्या सगळ्यांच्या मनामध्ये एक खदखद असते की हे लोक इतकं करू शकले तर आम्ही का करू शकलो नाही, यांनी इतक्या योजना आणल्या, इतकी विकास कामं केली, इतकी इन्फ्रास्ट्रक्चर कामं केली, तर आम्हाला संधी मिळाली तेव्हा आम्ही का करू शकलो नाही, अशी एक त्यांच्या मनामध्ये ती भावना असते. त्यामुळे ती अनेक वेळा बाहेर निघते, पण मी त्याच्यावर फार काही टीका करणार नाही. तुम्ही असं आहे की मी पहिल्यांदा तर सगळे सुपर स्पेशालिटी आपण चालवतो आहोत, ते कुठेही आपण कोणाला दिलेले नाही आहेत. पण उद्याच्या परिस्थितीमध्ये जर आपल्याला कव्हरेज वाढवायचं असेल तर आपण स्वतंत्र PPP ची पॉलिसी आणू शकतो. याचा अर्थ काही आपले सरकारी कोणाला देऊन टाकायचे असं नाही आहे, काही PPP तत्वावर देखील तयार होतील. मुळातला प्रश्न काय आहे, क्वालिटी हेल्थ केअर उभी राहिली पाहिजे आणि त्याच्यामध्ये सर्वसामान्य माणसाला मोफत आपल्या महात्मा फुले जनआरोग्य योजनेतनं उपचार मिळाला पाहिजे. या दोन गोष्टींकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. त्यामुळे असं काही खाजगीकरण वगैरे कुठलंही नाहीये.
एक वर्ष पूर्ण झालंय आणि पृथ्वीराज चव्हाण म्हणतायत की मराठी पंतप्रधान या ठिकाणी पाहायला.
बाबांना अनेक वेळा अशी स्वप्न पडतात वेगवेगळ्या प्रकारची, पण मी तुम्हाला एक सांगतो, आपण हे लक्षात ठेवा, या देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी अतिशय उत्तम काम करत आहेत. या देशामध्ये त्यांच्याबद्दल प्रचंड प्रेम आहे. ज्या पद्धतीनं देशाला ते पुढे नेत आहेत असं कोणीच करू शकत नाही, हे आपण सगळे जाणतो. आणि सगळ्यात महत्वाचं, मोदीजींची तब्येत उत्तम आहे, कार्यक्षमता 40 वर्षाच्या व्यक्तीला लाजवेल अशा प्रकारची आहे. त्यामुळे 2029 लाही मोदीजीच पंतप्रधान असतील हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे.
ही अभिमानाची गोष्ट आहे की इतकी लोकप्रिय ही योजना शेतकऱ्यांच्या मध्ये झालेली आहे आणि आज शेतकऱ्यांना ज्यांना रात्री अपरात्री थंडीच्या वेळेला किंवा जनावरांच्या सुद्धा हमल्याची भीती असायची, तर ती पूर्ण झालेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी शब्द दिला होता की शेतकऱ्यांना दिवसापुरेशी वीज देणार आणि मोफत वीज देणार, तो शब्द मुख्यमंत्र्यांनी पूर्ण केलेला आहे.
प्रामुख्याने आपल्या मतदारसंघामध्ये याच्यातले किती संख्या होती याच्यामध्ये?
ह्या विश्वविक्रमामध्ये आमच्याकडे 3500 सोलार पंप ह्या महिन्यामध्ये इन्स्टॉल झालेले आहेत.
आज भारतीय जनता ह्या वर्षीचे एक वर्ष झालं, त्याबद्दल काय सांगाल?
अभिमान वाटतोय, आनंद होतोय आणि जनतेचा विश्वास खऱ्या अर्थाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांवरती आहे, ह्याची खात्री पटलेली आहे.